अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, सोबतच प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी एक उपाय देखील सांगणार आहे. तर पहा, आपण देवपूजा करत असताना दिवा लावतो. आपण कधी कधी पाहतो की दिव्याच्या वातीवर कधी कधी काजळी आलेली असते, त्यावरती फुलासारखा आकार तयार झालेला असतो. कधी कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा वाटतो तर कधी कधी गुलाबाच्या फुलासारखा वाटतो. दिव्यात हे काळ्या रंगाचे फूल का बनते, याचे काय महत्त्व आहे? कधी कधी दिवा शांत झाला की त्यानंतर देखील हे फूल बनत असते, तर कधी दिवा सुरू असतानाच हे फूल तयार झालेले दिसते. कधी कधी तुम्ही बघितलं असेल, आपण दिवा लावला की काही 3, 4, 5 मिनिटातच हे फूल तयार होत असते, तर कधी कधी दिवा लावल्यानंतर अर्ध्या एक तासाने हे फूल बनत असते. सांगितल्याप्रमाणे कधी कधी दिवा हा शांत झाल्यानंतर देखील हे फूल तयार होत असते. तर हे फूल दिव्यामध्ये का बनते, या फुलाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे? त्याचबरोबर अशी काही लोक आहेत त्यांच्याच घरामध्ये दिवा लावल्यानंतरनं त्या दिव्यामध्ये फूल हे बनत असते. तर दिव्यामध्ये फूल का बनते त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हे फूल कशामुळे बनते, याचा आपल्या पूजाशी काही संबंध आहे का, असा प्रश्न आपल्याला सर्वांनाच पडतो. दिव्यामध्ये फूल बनणे हे एक सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवाची कृपा आपल्यावरती झालेली आहे. आपण भगवंताची जी काही उपासना करत आहोत ती भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावरती खूप प्रसन्न झालेले आहे. आणि हे फूल जे आहे तर ते दिव्यामध्ये दररोज बनत नाही. दिव्यामध्ये बघा, हे फूल कधीतरी बनत असतं आणि ते आपल्याला कधीतरीच दिसत असतं. दिवा आपण दररोज लावतो, मग हे फूल आपल्याला दररोज का बनत नाही किंवा दररोज का दिसत नाही, असा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. मग देवाची कृपा आपल्यावरती नाही का, भगवंताने आपले पूजन स्वीकारले नाही का, असे सुद्धा आपल्याला वाटत असतं. परंतु पहा, भगवंत कोणत्याही प्रकारचे संकेत हे आपल्याला दररोज देत नाही. 2-4 दिवसात, आठवड्यात, महिन्यात भगवंत आपल्याला प्रसन्नतेचे संकेत हे देत असतात आणि म्हणूनच दिव्यामध्ये फूल हे तयार होते.
आता हे फूल जे आहे तर ते कोणत्या घरामध्ये कोणत्या लोकांनी हा दिवा लावल्यानंतरनं हे फूल तयार होते ते पहा. जो व्यक्ती अगदी श्रद्धेने, निष्ठेने, भावनेने आपल्या गुरूंची सेवा करतो, आपल्या देवाची सेवा करतो, मग ही फक्त स्वामींची सेवा नाही तर मग तुम्ही हनुमानांची सेवा करत असेल किंवा इतर गणपती बाप्पांची सेवा करत असेल किंवा इतर देवतांची सेवा तुम्ही अगदी श्रद्धेने, निष्ठेने, भावनेने करत असेल तर ती तुमची सेवा भगवंतापर्यंत पोहोचत असते आणि तो तुमच्यासाठी एक शुभ संकेत असतो. आता यामध्येच अशी काही लोकं असतात की त्यांच्या दिव्यामध्ये फूल हे कधी बनत नाही. त्यांनासुद्धा असं वाटतं की मी देवाची एवढा सेवा, उपासना, उपाय करत असतो, परंतु माझ्या घरामध्ये आत्तापर्यंत कधीही दिव्यामध्ये फूल हे बनलं नाही. तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही पूजापाठ करता परंतु तुमचे कर्म वाईट आहे. भगवंताच्या पूजेसोबतच आपली कर्म जी आहे तर ती चांगली असावी. कर्म चांगली असावी म्हणजे काय, तर पहा, नेहमी दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करावा, दुसऱ्यांचा वाईट होईल असा विचार हा कधीही करायचा नाही. जो दुसऱ्यांसाठी खड्डा खणत असतो त्यामध्येच कधीकधी आपण पडत असतो. म्हणून नेहमी समोरच्याचं चांगलं हो, त्याच्या मागे आपलं देखील हो, अशी आपल्या स्वामींची शिकवण आहे. जो व्यक्ती नेहमी दुसऱ्याला मदत करत असतो त्या व्यक्तीवरती सुद्धा भगवंत प्रसन्न होतात आणि म्हणूनच अशा लोकांच्या दिव्यामध्येच हे फूल तयार होत असते. काल मला एका ताईंची कमेंट्स आली होती की ताई, माझ्या देवघरामध्ये मी दररोज स्वामींची सेवा करते आणि माझ्या देवघरात जो दिवा मी लावते त्यात फूल तयार होतं, मग हे अशुभ आहे की शुभ? तर मग म्हटलं चला यावरती आज आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओज बनवू, म्हणजे योग्य ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आता हे जे फूल येतं दिव्यामध्ये तेव्हा या फुलाचं नक्की काय करायचं, तर पहा तुम्हाला काय करायचं, या दिव्यातलं जे फूल आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे काडीने, किंवा तुम्ही हाताने देखील हे फूल काढून घेऊ शकता. जेव्हा दिवा शांत होईल तेव्हा तुम्हाला ते फूल जे आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं हळद आणि कुंकू, त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये जर तेल असेल तर त्यातलं थोडंसं तेल किंवा तूप असेल तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला या सगळ्या वस्तू एकत्रित मिक्स करायच्या आहे. आणि मिक्स केल्यानंतर ना तुम्हाला याचा टिळक हा दररोज तुमच्या कपड्यावरती लावायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही महत्त्वाचं काम हे पूर्ण करण्यासाठी बाहेर जात असेल, एखादा इंटरव्ह्यू द्यायला जात असेल किंवा एखादी नोकरी शोधण्यासाठी तुम्ही जात असेल किंवा महत्त्वाची डील असेल, घरातली मुलं देखील एखाद्या महत्त्वाच्या परीक्षेला जात असेल, त्या कामामध्ये तुम्हाला यश हवं असेल तर हा एक टिळक जो आहे तर या गंधाचा तुम्हाला लावून जायचा आहे, कारण यामध्ये साक्षात भगवंताचा आशीर्वाद असतो. आणि जेव्हा हा टिळक आपण आपल्या कपड्यावरती लावतो तेव्हा आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. आणि हा टिळक लावल्याने आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा ही तयार होते आणि नकारात्मक ऊर्जा ही संपूर्णपणे नष्ट होते.
त्याचबरोबर हा टिळक लावल्याने बघा आपल्यावर कुठलीही वाईट ऊर्जा जी आहे तर ती आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही. जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून आपल्याला दिव्यामध्ये तयार झालेलं फूल जे आहे तर ते तसं सोडायचं नाही, त्याचा आपल्याला अशा पद्धतीने उपाय हा करून घ्यायचा आहे. आता माझ्या घरामध्ये काल अक्षय तृतीया होती आणि अक्षय तृतीये दिवशी मी भगवंताची पूजा केली आणि अगदी 5 मिनिटांमध्येच या दिव्यामध्ये फूल तयार झालं आणि या फुलाचा आकार कमळाच्या फुलासारखा होता. तेव्हा हे फूल पाहून मला अतिशय प्रसन्न वाटलं, कारण अक्षय तृतीयेला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि माता लक्ष्मी ही कमळाच्या फुलावरती विराजमान आहे, म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. आणि माझ्या घरामध्ये जो दिवा लावला त्यामध्ये लक्ष्मीचं आसन तयार झालं, म्हणजे घरामध्ये लक्ष्मी ही आपल्या स्थिर आहे. आणि म्हणूनच म्हटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न देखील पडला आहे की दिव्यामध्ये ती काजळी तयार होते, हे काही देवाचे शुभ संकेत वगैरे नसतात, परंतु पहा काजळी ही दिव्यामध्ये तयार होणे हे एक वेगळा भाग आहे आणि काजळी ही एखाद्या फुलासारखी बनणे हा एक वेगळा भाग आहे. काजळी येते तेव्हा कुठल्याही फुलाचा आकार वगैरे तयार होत नाही. आणि त्याचबरोबर जेव्हा 24 तास हा दिवा चालतो तेव्हा त्या दिव्याला काजळी येते. जेव्हा आपण दिवा लावतो आणि 5 मिनिटांमध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये लगेच जर त्या दिव्यामध्ये फूल येत असेल किंवा दिवा हा शांत झाल्यानंतर त्यामध्ये फूल बनत असेल तर ती काजळी नसते, तो आपल्याला भगवंतानी दिलेला एक शुभ संकेत असतो की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहे किंवा त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती आहे, असा शुभ संकेत जो आहे तर त्या फुलाचा असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.